नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
Nashik येथील पंचायत समितीमध्ये महिला शिपाई परिचर यांचा सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने केला विनयभंग. दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता नेहमीप्रमाणे महिला फिर्यादी कामाच्या ठिकाणी शिक्षण विभाग, पंचायत समिती Nashik येथे हजर असताना ऑफिसचे क्लर्क नाव मधुकर शेवाळे यांनी तिथे हजर असलेल्या सेवानिवृत्त मुख्याध्यापक संजय वसंत वरखेडे यांचे सातवा वेतन आयोगाचा हप्ता जमा करायचा असल्याने त्या अनुषंगाने मला त्यांच्या मूळ सेवा पुस्तक शोधण्यास सांगितले. तेव्हा मी त्यांचे सेवा पुस्तक शोधत असताना संजय वसंत वरखेडे हे माझे मागे येऊन उभे राहिले. मी पुस्तक शोधण्यात मग्न असल्याचं पाहून त्यांनी अचानक मला पाठीमागून मिठी मारून मनास लज्जा उत्पन्न होईल अशा ठिकाणी हात लावून कपाटात लोटले. तेथून बाहेर निघता येत नव्हते. त्यावेळी मी जोरात ओरडल्याने त्यांनी मला सोडून दिले. त्यावेळी मी झालेल्या प्रकाराबाबत आमचे क्लर्क मधुकर शेवाळे यांना सांगितले. त्यानंतर मी लगेचच आमचे ऑफिसचे OS madam यांना झालेला प्रकार सांगितला. त्यांनी सदर मुख्याध्यापक यांना तुम्हाला लाज वाटत नाही का, तसेच परत या कार्यालयात यायचे नाही असे बोलले. त्यानंतर मी झालेल्या प्रकाराबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या परवानगीवरून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील चव्हाण हे करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.